तुम्ही पाहताय प्राईम टाईम. ऐन फेब्रुवारी महिन्यातच महाराष्ट्रामध्ये उन्हाच्या झळा जाणवू लागलेल्या आहेत. त्यामुळे उन्हाळ्यात तर परिस्थिती आणखी बिकट होणार आहे. अनेक भागातील जलसाठे आतापासूनच कोरडे पडतायत. त्यामुळे पक्ष्यांना पाण्यासाठी भटकंती करावी लागतीये. यावर उपाय म्हणून सोलापूर विद्यापीठानं एक अनोखा उपक्रम हाती घेतलाय, ज्यातून पक्ष्यांची तहान भागवली जाणार आहे. पाहूयात त्याचबद्दलचा हा रिपोर्ट.
उन्हात पक्ष्यांना पाणी मिळावं म्हणून जलपात्र, शेतातील झाडांवर पक्ष्यांकरता पाण्याची सोय. सोलापूरच्या अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचा उपक्रम. उन्हाळ्याच्या दिवसात माणसांच्या अंगाची लाही लाही होतीये, मग प्राणी आणि पक्ष्यांचे हाल काय सांगावे. उन्हाळ्यात अनेक भागातील नदी नाले, तलाव, इतर जलसाठे कोरडे पडले आहेत. त्यामुळे पक्ष्यांना पाण्याकरता दाही दिशा भटकंती करावी लागतीये. ही समस्या जाणून सोलापूरच्या अहिल्यादेवी होळकर विद्यापीठात अनोखा उपक्रम राबवण्यात आलाय. विद्यापीठाच्या शेतात असलेल्या झाडांना जलपात्र बांधून पक्ष्यांकरता पाण्याची सोय करण्यात आली आहे.
60 ते 65 पक्षी जलपात्राची व्यवस्था करून जे वनवन फिरणारे जे पक्षी असतात, ज्यांना पाण्यासाठी भटकावं लागतं, ती त्यांची भटकंती थांबावी, त्यांना या ठिकाणी पाण्याची व्यवस्था व्हावी म्हणून अनेक जलपात्र या ठिकाणी या 482 एकर परिसरातल्या झाडावरती लावलेली गेलेले आहेत.
उन्हाळ्यात सोलापूरचं तापमान प्रचंड वाढलेलं असतं आणि पाण्याचीही कमतरता निर्माण होते. मग मुक्या बिचाऱ्या पक्ष्यांची तहान कुठं भागवायची ही समस्या लक्षात घेऊन सामाजिक कार्यकर्ते प्रवीण राठोड यांच्या मदतीनं हा उपक्रम विद्यापीठानं हाती घेतलाय, ज्यातून आता विद्यापीठाच्या शेतातील झाडांना जलपात्र बांधण्यात आली आहे, ज्यामुळे चिमण्यांसह इतर पक्ष्यांची पाण्यासाठीची भटकंती थांबणार आहे.
पक्षी पाणी पित होतं आणि त्या नळाला पाणी नव्हतं, टोन्स मारत होता, त्यात पाणीच नव्हतं. इतकी भयानक अवस्था पक्ष्यांची होती. ही संकल्पना माझ्या डोक्यात आल्यापासून मी जवळजवळ 5 ते 6 वर्षापासून हे पक्षी जलपत्र उपक्रम स्वतःच्या स्वखर्चातून राबवत आहे.
सोलापूर विद्यापीठात पक्षी जलपात्र हा उपक्रम गेल्या 5 वर्षांपासून राबवला जातोय. त्यामुळे पक्ष्यांच्या पाण्याची सोय तर होतेच आहे, पण विद्यार्थ्यांमध्ये प्राणी पक्ष्यांविषयी मानवतेची भावना जागृत होतीये.
उन्हाळ्यामध्ये जे पक्षी वनवन हिंडतात पाण्यासाठी, त्यांची सोय करण्यासाठी वडजे सरांनी आम्हाला या उपक्रमामध्ये नवीन सहभागी केले आहे. पक्ष्यांसाठी अशी आम्ही पाण्याची सोय केलेली आहे.
पक्ष्यांना, वनवन फिरणाऱ्या पक्ष्यांना हे जलपात्र पिण्याच्या पाण्यासाठी उपलब्ध करून दिलो आहे आणि डॉक्टर वडजे सर यांनी आम्हाला या उपक्रमात सहभागी केल्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो.
महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये उन्हाळ्यात दुष्काळाची परिस्थिती निर्माण होते. माणसांना पिण्याचं पाणी सुद्धा मिळणं मुश्किल होतं. त्यात प्राणी आणि पक्ष्यांचेही पाण्याविना हाल होत आहेत. म्हणूनच सोलापूर विद्यापीठाचा जलपात्र उपक्रम राज्यातील सगळ्याच ठिकाणी राबवण्याची गरज आहे. वसीम अत्तार, लोकशाही मराठी, सोलापूर.
आणि या सगळ्या